रवींद्र वायकर यांच्या घरावर पडलेली ईडीची धाड ही काही वर्षापासूनची प्रक्रिया आहे, असं यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी म्हणत स्वामी विवेकानंद यात्रा जयंतीनिमित्त युवा महोत्सव साजरा केला जातो. केंद्र पातळीवर ही संधी आपल्याला उपलब्ध करून दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, असे म्हणत बारा तारखेस या कार्यक्रमाला आलेल्या सर्व युवा वर्गाला नरेंद्र मोदी संबोधित करतील. देशभरातून एकूण आठ हजार युवक युवती नाशिकमध्ये येतील. बारा ते अठरा पर्यंत वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत. तर नाशिकमध्ये आज राष्ट्रीय युवा महोत्सव कार्यक्रम नियोजनाबाबत सर्वपक्षीय बैठक झाली. मुख्यमंत्र्यांनी देखील याबाबत आढावा घेऊन राजकारण आणि पक्षाच्या पलीकडील हा विषय असल्याचं सांगितलं. त्यानंतर आमदार अपात्र संदर्भात ही जो विषय आहे, आम्ही सर्व गोष्टी नियमानुसार केल्या असून त्यामुळे आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या महाआरतीबद्दल ते म्हणाले की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहेत. अयोध्येत राम मंदिर व्हावे ही सगळ्यांची इच्छा होती आणि ते आता होत आहे, त्यामुळे आम्हा सगळ्या शिवसैनिकांना याचा अभिमान आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
मुख्यमंत्री, आपण पाहणी केली, नियोजन सगळं कशा पद्धतीने आहे आणि अरे.
दरवर्षी बारा जानेवारी स्वामी विवेकानंदजींची जयंती भारत देश पातळीवर युवक महोत्सव म्हणून साजरी केली जाते. चालू वर्षाला केंद्र शासनाने देश पातळीवरचा युवक महोत्सव साजरा करत असताना आपल्या नाशिकची निवड केलेली आहे. मी संपूर्ण नाशिक शहर आणि जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या वतीने माननीय प्रधानमंत्री महोदय मोदी साहेबांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी आपल्या नाशिकला ही संधी उपलब्ध करून दिली. आपल्याला माहिती आहे की साधारणतः या बारा तारखेच्या युवक महोत्सवाच्या दिवशी प्रधानमंत्री महोदय युवकांना संबोधित करतील.
दुग्ध शर्करा योग असा आहे की स्वामी विवेकानंदजींच्या जयंतीच्या बारा जानेवारीलाच राजमाता माँसाहेब जिजाऊंची पण जयंती आहे आणि म्हणून हा अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या नाशिकमध्ये संपन्न होणार आहे. देश पातळीवरून साधारणपणे प्रत्येक राज्यातून एकूण साधारण आठ हजार युवक युवती या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या नाशिकमध्ये येणार आहेत. बारा तारखेच्या पासून सोळा तारखेपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्याची माहिती ऑलरेडी यापूर्वीच आपल्याला देण्यात आलेली आहे. आणि मग स्पोर्ट्स असेल, सांस्कृतिक असेल, विज्ञान असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होत असताना या क्षेत्रातल्या स्थानिक युवकांना पण त्या ठिकाणी स्थान उपलब्ध होणार आहे. काही कार्यक्रमांमध्ये आपल्या नाशिककरांना पण सहभागी त्या ठिकाणी होता येणार आहे आणि म्हणून हा कार्यक्रम भव्य दिव्य आणि यशस्वीरित्या संपन्न व्हावा यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब काल आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे, आढावा घेण्याच्यासाठी ते येऊन गेलेत. प्रशासनाच्याही पातळीवर आणि सर्व पक्षांच्या लोकप्रतिनिधींच्याही पातळीवरनं एकंदरीत नाशिककरांच्या वतीने या कार्यक्रमाचं नियोजन अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी केलं जात आहे. स्वामी विवेकानंदजींच्या जयंतीच्या निमित्ताने युवक महोत्सव आणि दुग्ध शर्करा योग, राजमाता माँसाहेब जिजाऊंची जयंती, मला वाटतं की मी संपूर्ण नाशिककरांना विनंती आवाहन करतो, ही जी एक सुवर्ण संधी आपल्याला या निमित्ताने मिळालेली आहे, माननीय प्रधानमंत्री महोदय मोदी साहेब युवकांना आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत आणि देश पातळीवरनं जे आठ हजार युवक आपल्या शहरामध्ये येणार आहेत आणि पाच दिवस वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित कार्यक्रम संपन्न होणार आहेत, या सर्व कार्यक्रमांमध्ये आपण सहभागी व्हावं. आलेल्या आठ हजार युवकांचं, युवतींचं आपण उत्स्फूर्तपणे आपली संस्कृतीच आहे आणि नाशिकची तर वैशिष्ट्य राहिलेलं आहे पाहुण्यांचं स्वागत करणं, त्या पद्धतीने आपण सर्वांचं स्वागत करावं.
या निमित्ताने शहराचं स्वच्छता सुशोभीकरण आणखी मोठ्या पद्धतीने कसं करता येईल याही दृष्टिकोनातून प्रशासन पातळीवर कामकाज चालू आहे. आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं, सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा असलेल्या आपल्या नाशिकचं देश पातळीवरचं नाव आणखी सकारात्मक अधोरेखित कसं होईल त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आशीर्वाद आणि प्रयत्न करावेत अशी मी विनंती करतो.